चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच जिल्हा वकील संघाने उद्धव सेनेचे पश्चिमचे उमेदवार राजू शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. यावेळी ॲडव्होकेट रामनाथ चोबे, ॲडव्होकेट दीपक मस्सिगे, राहुल सोनोने, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष, सचिव व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
सर या, सर या, सर या.
असं थोडं मोठं रिंगण करा.
मी तुझ्या अगोदर सगळ्यांना
या समोर तुम्ही आम्ही फक्त थोडं रिंगण मोठं करा. थोडं सगळे
बोला.
ॲडव्होकेट अविनाश आवटे. आज राजूभाऊ शिंदेचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय, सत्कार करतोय, कारण आज जर मतदारसंघातला एकंदरीत सगळा जर लेखाजोखा बघितला तर सगळ्या परिसरामध्ये असं वातावरण झालंय राजूभाऊ शिंदेचं की यावेळेस आम्ही आज त्यांचा सत्कार या ठिकाणी खऱ्या अर्थाने विजय झाला असा उद्देश समोर ठेवून आता फक्त आता फक्त आम्ही आम्हाला फक्त आता हे दाखवून द्यायचं की वकील संघामध्ये अनेक त्यांच्या मतदारसंघातले सदस्य आहेत, अनेक वकील मंडळ आहेत.
एक विजयी उमेदवार म्हणूनच आम्ही सत्कार करतोय.
आम्ही वैयक्तिकरित्या आमच्या पक्षकारांना, आमच्या सगळ्या ओळखी पाळखीच्या नातेवाईकांच्या लोकांना पण आम्ही प्रत्यक्ष भेटीगाठी करतोय. आणि आता आमचा संकल्प आहे की राजू भाऊला कशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लीड भेटेल आणि किंबहुना मराठवाड्यामध्ये इतर सगळ्या उमेदवारापेक्षा जास्तीत जास्त मोठ्या लीडनं राजूभाऊ निवडून येतील आणि निवडून आल्यानंतर सुद्धा आम्ही वकील मंडळ अशाच प्रकारे मोठा नागरी सत्कार त्यांचा ठेवू.
मतदारांना काय आव्हान करतात?
मतदारांना एक आवाहन करतो की राजू भाऊंनी आजपर्यंत अनेक चांगली कामं या मतदारसंघात केली आहेत आणि एक वकील मंडळी म्हणजे एक सुशिक्षित वर्ग आहे. आम्ही खऱ्या अर्थाने पहिले त्या उमेदवाराची परख करतो, अभ्यासपूर्ण त्या उमेदवाराचं विजन कसं आहे, विजन त्या उमेदवाराचं चांगलं आहे की नाही हे बघून आम्ही सगळेजण आज जर राजूभाऊंच्या सोबत आहोत तर राजूभाऊंचं विजन आम्हाला माहिती आहे.
काळे साहेब इकडून घ्या.
युवा, तरफदार आणि तरुण उमेदवार की जे सगळ्या घटकातील सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण राजूभाऊंच्या पाठीशी आहोत.
नाही नाही तुम्ही आहे ना.
वकील संघाचा पाठिंबा अजून सगळ्यांचा,
वकील संघाचे अजून आमचा सगळे अध्यक्ष त्या संदर्भात योग्य भूमिका घेतील, परंतु जी बाकी आम्ही सगळे वकील वकील मित्र मंडळीच्या वतीने आमची district law firm practice असो प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीने आम्ही ऑलरेडी त्यांना दिलेला आहे पाठिंबा. वकील संघाच्या वतीने आमचे अध्यक्ष साहेब योग्य ती भूमिका मांडतील.
वकील संघाच्या बाबतीत अध्यक्ष आणि सेक्रेटरी आता त्यांची भूमिका दहा मिनिटात जॉईन करेल.
तुमचं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट प्रमोद काळे. सगळ्यांना वकील बांधवांना सर्वांना नम्र विनंती, राजूभाऊ शिंदे निशाणी तुम्हाला आता माहिती मशाल आहे आणि त्यांना भरघोस मताने विजय करावा.
नागरगोजे साहेब
तुमचा वकील संघ पाठीमागे राहील.
पूर्ण पूर्ण.
सगळ्यांना क्रांतिकारी माझा जय भीम. राजूभाऊ शिंदे हे आजच भरघोस मताने निवडून आले असे मी जाहीर करतो.
थोडं मोठं मोठं हे करा म्हणजे आपल्याला.
हा, थोडस मोठं
हमारे साहेब
इंजेक्शन करू.
मतदार परिसर.
शिंदे यांना उमेदवारी भेटलेली आहे आणि पश्चिममध्ये पुन्हा एकदा एक नवीन ताकद आपल्याला निर्माण झालेली आहे. तरी या गद्दारांना गाडायचं आहे आणि उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी विधान विधान सदस्य विधान परिषद सदस्य म्हणून, विधानसभा सदस्य म्हणून भाऊंना एकदा शपथ घ्यायची आहे आणि आमचा रेकॉर्ड ब्रेक करून द्यायचा आहे. यावेळेस राजू भाऊंना मशाल म्हणून निवडून द्यायचं आहे.
काँग्रेस नेते.
नाही नाही मी त्याच्या बरोबर आहे ना.
तिकडं पण इकडं पण.
वर वर तुमच्या वर आहे ना, वर समाजावर. तुमच्या बरोबर गेलो मग.
राजूभाऊ शिंदे जवगड यांना मी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांकडनं म्हणजे जिल्हा वकील संघाकडनं ते निवडूनच येतील हे आश्वासनही देतो. कारण त्यांचा पाठिंबा राजूभाऊला म्हटलं होतं की सगळेच इथले सगळे कली आज फार गर्दी आपल्या इथं, त्यावरूनच किती प्रेम आहे राजूभाऊवर जिल्हा वकील संघाचं हे दिसून येतंय. आणि आज जसा आम्ही सत्कार करतोय राजूभाऊ, तसाच निवडून आल्यानंतरही पहिला सत्कार आमचाच राहील हे सगळ्यांकडनं आश्वासन देतो आणि आम्ही पाठिंबा देतो हे जाहीर करतो.
सर्वप्रथम मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पश्चिमचे उमेदवार राजूभाऊ शिंदे यांना निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या वकील संघातर्फे. खूप मनमिळाऊ, तरुण तडफदार असं व्यक्तिमत्व आहे राजूभाऊचं. एन वनमध्ये खूप चांगलं सिडकोमध्ये काम आहे. आपले बरेचशी मंडळी पण सिडकोमध्ये राहत असतील आणि त्यांनी केलेल्या कार्याचं तिथले नागरिक विकासाचं नाव पण घेतात आणि विकास आपण बघितलेला आहे एन वनमध्ये काय आहे. सगळे लोक शहरातले म्हणतात की सिडकोमध्ये राहायचं, त्यातल्या एन वनमध्ये राजूभाऊ सारखे असे नगरसेवक आहेत, त्यांनी मागच्या वेळेस पण खूप चांगली फाईट दिली होती पश्चिममधून, अपक्ष होते त्यावेळेस, यावेळेस आता चांगल्या पक्षाचं तिकीट मिळालेलं आहे शिवसेनेचं. आपल्याकडनं अशी सदिच्छा आहे त्यांना की ते निवडून येतील आणि आपल्या बारच्या जवळपास सात हजार मेंबर्स आहेत राजूभाऊ आणि तुमच्यासारखं नेतृत्व पाहिजे विकासाचं आणि तुम खूप छान स्वभाव आहे आणि आम्हाला काळे साहेबांमुळे सगळं तुमचं परिचय आहे, आपली भेट पण झालेली आहे आणि सगळ्या वकील संघात वकिलांकडनं वकील संघ तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही आणि आमच्याकडे येणारे पक्षकार, नातेवाईक, मित्रमंडळी सगळे तुम्हाला मदत करू, मतदान करू आणि तुम्ही भरघोस मताने निवडून येताल अशी आशा करतो.
आज आपले जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष पाटील साहेब आणि तावरे साहेब यांनी सगळ्याच्या वतीने आज माझ्यावरती आणि माझ्या पक्षावरती विश्वास दाखवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आपण जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला पुढे तडा जाणार नाही. निवडून आल्यानंतर पहिला सत्कार तुमच्याकडे होईल सर. त्याच्यानंतर आपल्या काही शहरातल्या बेसिक ज्या गोष्टी असतील, ते विकासाबद्दल असेल, फक्त पश्चिमच विधानसभा नाही तर आपल्या एकंदरीत मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये, जिल्हा वकील संघ म्हणल्यामुळं सगळ्या जिल्ह्यामध्ये जिथे जिथे मला तुम्हाला असं वाटेल तिथे माझी आवश्यकता आहे किंवा मी तिथे उभं राहिलं पाहिजे, एखाद्या विषयावर असेल किंवा एखाद्या कामासंदर्भात असेल, तर नक्कीच तुमच्या हाकेला मी ओळ दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या ज्या ठिकाणी माझी आवश्यकता राहील त्या त्या ठिकाणी मी तिथे नक्कीच पोहोचेल. जे काही आपल्याला असं वाटतं की हे काम आपल्या हातून झालं पाहिजे ते नक्कीच करण्यासाठी मी पूर्ण ताकद माझी पणाला लावेल. आणि तुमचा तुम्ही जे विश्वास माझ्यावरती दाखवला त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. तुमचा असंच सहकार्य, आशीर्वाद माझ्या पाठीशी नेहमी आहे, याच्या पुढे बी आहे राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला जे तुम्ही पाठिंबा द्याल त्याच्याबद्दल पुन्हा एकदा आपलं जाहीर अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.